तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाची अशी बातमी जी आहे ती समोर आलेली आहे. आता बघा, जो ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयाचा जो काही हप्ता होता, सरकार म्हणलं होते की हा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जे आहे ते भाऊबीजेच्या दिवशी जमा करण्यात येईल, पण भाऊबीजेच्या दिवशी हा हप्ता खात्यामध्ये जमा झालेला नाही. पण कधी होणार आहे याच्याबाबत एक अत्यंत महत्त्वाची अशी जी आहे ती बातमी समोर आलेली आहे. जे पुढचा महिना आहे, पुढचा महिना कोणता आहे? पुढचा महिना लाडक्या बहिणींनो नोव्हेंबर. नोव्हेंबर महिन्याच्या 1 ते 10 तारखेच्या दरम्यान, 1 ते 10 तारखेच्या दरम्यान जो हप्ता आहे ऑक्टोबर महिन्याचा, तो हप्ता नोव्हेंबरच्या 1 ते 10 तारखेच्या दरम्यान जो आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. 1 ते 10 म्हणजेच पहिला किंवा दुसरा आठवडा. कोणता आठवडा? नोव्हेंबर महिन्याचा पहिला किंवा दुसरा आठवडा, या दरम्यान ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे.